महाराष्ट्रामध्ये आता गुलाबी थंडी कमी होऊन अनेक भागांमध्ये पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. नेमके हे भाग कोणते कोणते आहेत जिथे गारपीट होणार आहे, त्याचबरोबर ढगांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये महाराष्ट्रात कशा प्रकारे वातावरण असणार आहे हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा सॅटेलाइट इमेज जे आहे त्या माध्यमातून सध्या काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. इकडे जर आपण बघितलं तर एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे, ज्याचा परिणाम म्हणून आपल्याला महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता आपण ट्विट काय केलेलं आहे हवामान विभागानं त्यावरून आपल्याला कळेल की नेमकं कुठल्या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. इकडे जर आपण बघितलं तर उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, त्याचबरोबर उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपीट आणि सोसाट्याचा वारा, पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये हा गारपीट होईल, पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पुढे आपण पाहणार आहोत होसाळीकर जे आहेत हवामान तज्ज्ञ, त्यांनी काय ट्विट केलेलं आहे, त्यांनी काय सांगितलेलं आहे. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे, राज्यासाठी IMDने जारी केलेल्या अंदाज व मॉडेल मार्गदर्शनानुसार उत्तरेकडून येणारे थंड कोरडे वारे व अरबी समुद्रातून येणारी हवा याच्यामुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. 26 आणि 27 तारखेच्या नंतर जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडू शकतो, मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. आणि हा पाऊस कुठे पडू शकतो तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाड्यातील भागामध्ये हा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता आपण मॅप वाईज बघणार आहोत कुठे कशा प्रकारची परिस्थिती असणार आहे. इकडे जर आपण बघितलं तर हवामान विभागाने मॅप सुद्धा जारी केलेले आहेत. आजचा आणि उद्याचा अंदाज बघितला तर उद्याच्या आणि आजच्या अंदाजामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली नाहीये. पुढे आपण पाहणार आहोत 26, 27 आणि 28 तारखेला हवामान विभागाने नेमका काय अंदाज वर्तवलेला आहे. 26 आणि 27 तारखेला जर आपण बघितलं तर इकडे नंदुरबार, धुळे आणि वरच्या भागांमध्ये जर आपण बघितलं, उत्तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, नाशिक असेल, त्याचबरोबर या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच या सगळ्या ठिकाणी पाऊस पडेल, गारपीटसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. इकडे जर आपण बघितलं 27 तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर नंदुरबार असेल, त्याचबरोबर पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम या सगळ्या भागामध्ये, अमरावती या बरोबर इकडे जर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल किंवा विदर्भाचा अर्धा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये 27 तारखेला मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत 28 तारखेला काय अंदाज असेल. 28 तारखेला नेमक्या कशा प्रकारे कुठल्या भागांमध्ये पाऊस पडू शकतो. इकडे जर आपण बघितलं 28 तारखेचा जर आपण अंदाज बघितला तर तिथे आपल्याला नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, जळगाव, जालन्यामध्ये पाऊस दिसतोय. त्याचबरोबर अमरावती, नागपूर आणि गोंदियामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता पुढच्या 4 ते 5 दिवसांचा हा अंदाज होता आणि कुठेतरी महाराष्ट्रामध्ये थंडीचा तडाखा कमी होऊन, थंडी कमी होऊन अवकाळी पाऊस येऊ शकतो, गारपीट होऊ शकते, मेघगर्जनेसह पाऊस येऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुढचे काही दिवस थंडी थोडी कमी असणार आहे, पण पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सध्या तुमच्या भागामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे, पाऊस पडतोय का, थंडी कशा प्रकारे आहे, हे सगळं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच हवामानाचे व्हिडिओज, असेच हवामानाचे अपडेट्स तुम्हाला पाहायचे असतील, त्याचबरोबर इतर बातम्या पाहायच्या असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.